जालना महानगरपालिकेचे भावी महापौर अक्षय गोरंट्याल यांचे बॅनर झळकले. भाजपाकडून कोण होणार भाजपचा पदाचा नवा दावेदार? भास्कर दानवे, राजेश राऊत, अशोकअण्णा पांगाळकर, अक्षय गोरंट्याल जालना शहरात चर्चेला उधाण. शिवसेनेकडून महानगरपालिकेवर पहिले महापौर विष्णू पाचफुले होणार, आमदार अर्जुन खोतकर आणि युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांचा दावा. आज दिनांक 11 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेचे भावी महापौर अक्षय गोरंट्याल यांचं बॅनर झळकल्यानं जालना शहरात चर्चेला उधाण आलंय. भाजपकडून कोण होणार महापौर पद्धत दावेदार? भास्कर दानवे, राजेश राऊत, अशोकअण्णा पांगाळकर की अक्षय गोरंट्याल? जालना शहरात चर्चेला उधाण आलंय. शिवसेनेकडून महानगरपालिकेवर पहिले महापौर पदाचे दावेदार विष्णुभाऊ पाचफुले यांची आमदार अर्जुन खोतकर यांनी एक वर्षापूर्वी नावाची घोषणा केली आहे. महानगरपालिकेवर पहिले महापौर विष्णुभाऊ पाचफुले होणार असल्याचा दावा आमदार अर्जुन खोतकर, युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांनी केला आहे.